नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला भागाकार करायला शिकायचा आहे. 260ला आपण पाचाने भागणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी 2 ही जी संख्या आहे ही पाचापेक्षा लहान आहे, म्हणून पाचाने याला आपण भागू शकत नाही, म्हणून दोन अंकी संख्या विचारात घ्यायची आहे. या ठिकाणी दोन अंकी संख्या बनली 26. आता या ठिकाणी 26 या संख्येला आपण पाचाने भागणार आहोत. आता या प्रकारे आपण पाचाचा टेबल लिहून घेणार आहोत किंवा पाचाचा पाढा लिहून घेणार आहोत. 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 6 जा 30. आता या ठिकाणी आपल्याला हा जो 26 नंबर आहे यापेक्षा लहान संख्या शोधायची आहे, ती म्हणजे 25. म्हणून 5 5 जा 25. आपण काय केलं, या ठिकाणी 26 नंबरपेक्षा लहान संख्या लिहिलेली आहे. आता दोन्ही नंबरची आपण सबट्रॅक्शन करणार आहोत. 26 मायनस जर 25 केले तर या ठिकाणी शिल्लक राहिला नंबर 1, पुढचा नंबर खाली उतरवला तो म्हणजे 0. आता या ठिकाणी संख्या बनली 10. आता 5च्या टेबलमध्ये 10 ही संख्या आहे का, तर आहे, म्हणून 5 2 जा 10. आता 10 मायनस जर 10 केले तर या ठिकाणी रिमाइंडर उरलं 0 0 आणि भागाकार मिळाला तो म्हणजे 52.